दिसला मंडप रस्त्यानं जाताना, मी म्हणलं जेवून जावं आपलं.
मंडप दिसला की
जेवायला जायचं,
मंडप दिसला की
जेवायला जायचं.
खाण्याशिवाय काय यार?
पोटासाठीच करतंय की हो माणूस,
पोट आहे का दिल्लीचा कोट आहे?
आहे का?
हा मार्तंड भैरव जागरण गोंधळ पार्टी मेंढापूर, कोमल पाटोळे आणि सोबत बबन आप्पा नेत्राव यांच्या जागरण गोंधळाचा कार्यक्रम आहे पार्लर मध्ये.
बर, हा, अरे वा, असं आहे काय तिथं?
हो,
बर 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 बर, चालतंय चालतंय.
मग प्रथमतः यांना आशीर्वाद द्यायला,
ह्यांना
महिला मंडळाला आशीर्वाद द्यायला, रसिक बांधवांना आशीर्वाद द्यायला, चेडे परिवाराला आशीर्वाद द्यायला, दीपक अण्णाला आशीर्वाद द्यायला कुणाला बोलवायचं?
बर, अरे वा, हा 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 हा, इथं अर्जंट
हो, आत्ताच्या आत्ता आलं पाहिजे, आशीर्वाद देऊन गेलं पाहिजे आणि सगळी इडापिडा सुद्धा घेऊन गेलं पाहिजे.
लगेच. अरे वा, असं आहे काय?
हो,
तुमच्या आईला बोलवून घ्या.
नीट बोल, नीट चांगलं बोलायचं बरं का.
मी कुठं वाईट जागरण गोंधळाचा.
कार्यक्रम कशाचा आहे? आणि मग यांना आशीर्वाद द्यायला कुणाला बोलवायचं?
हा, मी आता म्हणलं की तुमच्या आईला बोलवून घ्या, तर तुम्ही इकडे ढकलून द्याचाल, ही मारतेली मला.
मारतेली म्हणजे जीवच मारतेली.
पण झालंय काय एवढं?
आई बहिणीबद्दल जर बोललं तर माझी इतकी वाईट बाई कोणी नाही.
थांबा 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 थांबा, भांडण करू नका तसं.
आडवं बोलायचं काय कारण आहे?
थांबा जरा, माल
माझ्या आईचं नाव घ्यायचं काय कारण आहे?
अहो थांबा, अहो अंगावर येऊ नका.
काय संबंध काय आहे?
थांबा जरा, मालकाला बोलवून घेतो आमच्या. थांबा.
कोण आहे तुझा मालक?
ओ शाहीर इकडे या.
बोल बाई. ओ शाहीर, इकडे या बाहेर.
माणसं मेले.
बाहेर येऊन आता 60 वर्ष झाली मला, बाहेरच फिरतोय आत.
हाय तीच आडवाच आहे तुमच्यामध्ये, शहाणा कुणी आहे का?
अहो शाना होता मध्ये पुचकलं.
आणि तुम्हीच उरलाय वय.
हा ती हे आमचा हा आधारस्तंभ,
हा माणूस कुणाचा? 10 जणांचा.
आधारस्तंभ आहे.
अहो, हा माणसाला काही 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 अक्कल आहे का? डोका बी काय का डोका?
अहो डोकं आहे म्हणून तर केस आले तिच्यावर. बिगर डोक्याचा माणूस आहे
याला काही शिकला सवरलाय का हा?
तो. शाळेत सुशिक्षित आहे माणूस, त्याच्या घरानं सुशिक्षित.
हा
14 वर्ष पहिलीत होता यो,
का बरं
तांदळासाठी राहिला होता.
14 वर्ष पहिलेच
हा, आणि त्याच्यात पावसात गरगळायचं म्हणून झोपाय शाळेत असायचं.
घरबार तांदूळ जर पाहिजे होते चेडे साहेबांना फोन केला असता, ट्रक भरून पाठवली असती.
हा बार त्यांना कष्टाचे लागत नाही ते.
फुकटच पाहिजे.
हा
कष्टाचं पाहिजे म्हणताय ती.
काय म्हणला काय तुम्हाला?
म्हणलं कार्यक्रम कशाचा आहे?
बर.
म्हणलं जागरण गोंधळाचा.
हा
म्हणलं यांना आशीर्वाद द्यायला कुणाला बोलवायचं?
मग
हा मूर्ख माणूस काय म्हणला माहितीये का?
हा यो मूर्ख का मी मूर्ख?
ही मूर्ख तुम्हाला फक्त दाखवते.
हा तो मूर्ख.
हा मूर्ख माणूस म्हणला
ओ ओ अहो जमीन एकाची वहिवाट दुसऱ्याची झाली याच्यात.
काय का
तिकडं त्याचं नाव घ्या की का माझ्याकडे बोट करताय?
यालाच म्हणते, तुम्हाला दाखवते.
हा
हा मूर्ख माणूस मला म्हणला
ह्यो मूर्ख
तुझ्या आईला बोलव,
माझ्या आईला
असं ती मला म्हणला.
तुम्हाला म्हणला आणि आई म्हणलं का तुम्हाला?
हा मला राग येतो, तळपायची आग माझी मस्तकाला जाते,
बरोबर आहे, आई बहिणीची सन्मान करणं.
तळपायची आग माझी मस्तकाला जाते. माझं डोकं जर चिडलं तर लय अवघड आहे.
अहो मस्तक का डोक्यानं चालताय का काय तुम्ही? मग ही पायाला मस्तक म्हणताय काय?
तळपायची आग मस्तकाला, माझ्या रागात काही सुधरत नाही हो मला.
हा मग हा रागाच्या भरात बोलला होय. अहो सर्व स्त्री जातीचा सन्मान करणं ही सर्व मानवाचं कर्तव्य आहे.
कर्तव्य आहे हो.
आई म्हणजे तुमच्या एकटीची आई नाही, तुमच्या एक त्यांची तर अगोदर आहे, त्यांची सुद्धा आहे, त्यांची बी हो, त्यांची सुद्धा.
माझी एकटीच नाही, महिला मंडळाची, रसिक बांधवांची, चेडे परिवाराची, दिवट्याची,
आई म्हणजे जगाची जगन्माता तुळजा भवानी ही आई हो.
ती मम्मी होय.
हा
मला वाटलं सकाळी भांडण झालं इथे, यांनी काय ध्यान आणलं का ना भगवान.
तुम्हाला वाटलं काय?
मग काय तर,
आम्हाला वाटलं आम्ही दोघंच येड आहे काय.
मग मी बीडी का
आता तुम्ही ठरवा की बसलेली समती.
भगवान.
बोला.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी ही आहे आपली मम्मी.
अरे वा, खरंय म्हणलं, बरोबर आहे.
आणि पप्पा
पालीचा खंडेराया मस्त.
जेजुरीचा खंडेराया, नळदुर्गाचा खंडेराया, बाळ्याचा खंडेराया हा आहे आपला पप्पा.
अरे वा, एक नंबर. बरोबर आहे म्हणलं.
मग अगोदर मम्मीला बोलवायचंय का पप्पाला?
लेडीज फर्स्ट,
इथं लेडीज फर्स्ट आहे.
बसलं लेडीज जवळ, आनंदातच आली पाहिजे म्हणलं,
मम्मी कशी आली पाहिजे? आशीर्वाद देऊन कशी गेली पाहिजे?
धावत पळतच गेली पाहिजे म्हणलं.
वडा ढोलकीवाले वा वा.
महिला मंडळ तुमच्यासारखी भक्त आहे, देवीची विनवणी करत आहे, संकटाला धाव बाई अशी त्या अंबाबाईची विनवणी करत आहे. म्हणून या ठिकाणी भक्त काय म्हणत आहे? ये अंबा वाऱ्यावानी धावना, ये अंबा वाऱ्यावानी धावना, धाव आता कंठ माझा सुकला, धाव आता कंठ माझा सुकला,
धाव आता कंठ माझा सुकला, धाव आता कंठ माझा सुकला,
ये अंबा वाऱ्यावानी धावना, ये अंबा वाऱ्यावानी धावना, धाव आता कंठ माझा सुकला, धाव आता कंठ माझा सुकला,
धाव आता कंठ माझा सुकला, धाव आता कंठ माझा सुकला.
लावणी माया निघून गेली, वासराला गाई जणू पारखी झाली,
वज्राला गाय जणू पारखी झाली, वज्राला गाय जणू पारखी झाली,
लावणी माया निघून गेली, वासराला गाई जणू पारखी झाली,
वज्राला गाय जणू पारखी झाली, वज्राला गाय जणू पारखी झाली.
सदा ध्यास तुझा मी भुकिला, सदा ध्यास तुझा मी भुकिला, रूपदा ध्यास तुझा मी भुकिला, धाव आता कंठ माझा सुकला, धाव आता कंठ माझा सुकला,
कंठ माझा सुकला, कंठ माझा
नास्तिक होतो मी आरड झालो, पाप धुवाया कलुळात नालो.
पाप धुवाया कलुळात नालो, पाप धुवाया कलुळात नालो.
नास्तिक होतो मी आरड झालो, पाप धुवाया कलुळात नालो.
पाप धुवाया कलुळात नालो, पाप धुवाया कलुळात नालो.
दर्शन दे जीव मरणाला मुखला, दर्शन दे जीव मरणाला मुखला, दर्शन दे जीव मरणाला मुखला. धोत्रवाले मामा, धोत्रवाले मामा म्हणते इकडे नाचायचं, तिला पण ते बिहा लागली. घ्यावा आता कंठ माझा सुकला, घ्यावा आता कंठ माझा सुकला.
माझा सुकला, आता कंठ माझा सुकला.
शेवटच्या वळीमध्ये गुरुवर्य चंदनजी कांबळे म्हणतात, आदिमाया शक्तीला भोळा भक्त म्हणत आहे मंडळी, आता जगण्याची आता जगण्याची मला नाही, एकदाच दर्शन दे ग अंबाबाई.
एकदाच दर्शन दे ग अंबाबाई, एकदाच दर्शन दे ग अंबाबाई.
आता जगण्याची मला नाही, एकदाच दर्शन दे ग अंबाबाई.
एकदाच दर्शन दे ग अंबाबाई, एकदा दर्शन दे ग अंबाबाई.
चंदना विष्णू माथा झुकला, चंदना विष्णू चरणी माथा झुकला, चंदना विष्णू चरणी माथा झुकला. भाव आता कंठ माझा सुकला, भाव आता कंठ माझा सुकला.
भाव आता कंठ माझा सुकला, भाव आता कंठ माझा सुकला.
ये आंबा वाऱ्यावानी धावना, ये आंबा वाऱ्यावानी धावना, धाव आता कंठ माझा सुकला, धाव आता कंठ माझा सुकला.
भाव आता कंठ माझा सुकला, भाव आता कंठ माझा.
महाराजांच्या धाव आता कंठ माझा सुकला.